नमस्कार, मी सुषमा, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज आहे संडे, तर मस्त आपण ही संडेची आजची छानशी मेजवानी बनवूया. तर आज मी गेले आहे आमच्या दादाच्या घरी, म्हणजेच मावशीच्या घरी. तर तिथं आपण बनवलेला आहे चिकनचा बेत. चला तर तो कसा बनवलेला आहे आणि ते कशा पद्धतीचं चिकन आहे ते आज आपण बघणार आहोत. खूपच छानशी रेसिपी आहे आणि एकदम मस्त की तुम्हाला नक्की आवडेल अशी रेसिपी आहे. दादाची रेसिपी आहे ही. चला तर ते आता आपण कशी बनवली आहे ते बघूया. तर रेसिपी तुम्हाला दादाच सांगेल, पण थोडंसं मधी मधी मी त्याच्या इन्स्ट्रक्शन तुम्हाला व्यवस्थित सांगत जाईल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदे असे कट करून घ्यायचे आहेत उभ्या पद्धतीनं. तर तुम्ही बघू शकताय. तर मस्त असे हे कांदे कट करून घेऊया व्यवस्थित. तर असे आपल्याला 4 ते 5 कांदे असे कट करून घ्यायचे आहेत उभ्या आकाराचे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो लागतील, तर टोमॅटो पण आपण असेच कट करून घ्यायचे आहेत. तर 3 टोमॅटो आपण वापरलेले आहेत, ते आपण असे बारीक कट करून घेतलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकताय. तर गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे.
एक 2 ते 3 चमचे तेल टाकायचं. त्याचे पाणी टाकायचे. हळदी लावायची. फोडणीसाठी हिरवी मिरची टाकायची. एक 2 ते 3 मिरच्या टाकायच्या फोडणीसाठी. परत एक चमचा 2 चमचे हळद टाकायची. लसूण पेस्ट टाकायची. चवीसाठी आलं लसूण पेस्ट टाकायची. हे आलं लसूण पेस्ट करताना आलं, लसूण आणि कोथिंबीर असे तिन्ही मिक्स करून बारीक करायचं मिक्सरला आणि ते पेस्ट करून ह्यात टाकायचे फोडणीसाठी.
बारीक
एक ते शिजवण्याकरता 50-60% शिजलेलं आहे.
आता मसाला करत करत ऊन पाणी उकळलेलं पाणी.
हे गरम पाणी घालायचं थोडं. आपल्या रश्श्यासाठी, रस्सा वाढवण्यासाठी 2 तास जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालायचं आपल्याला. ओके, बिस्किट होत नाही. हे मटणाचं सुक्कं करायसाठी 3 ते 4 चमचे तेल टाकायचं.
तेल जरासं गरम झाल्यानंतर कांदा टाकायचा सुक्यासाठी. हा सुद्धा तेवढं आपल्याला ग्रेव्हीला जास्त बरं पडतं. तेलात लक्षात ठेवायचं. थोडा कांदा भाजल्यानंतर थोडा टोमॅटो टाकायचा. कांदा भाजून झालेला आहे. जरासं आलं लसूण पेस्ट, आलं लसूण कोथिंबीर मिक्स केलेली पेस्ट टाकायची. चवीनुसार जरा हळद टाका. ती जाळी चवीनुसार चटणी टाकायची.
3 चमचे.
4 चमचे चटणी टाकायची, 4 ते 5 चमचे 1 किलोसाठी. जर मटण चिकन जर झणझणीत पाहिजे असेल, चमचमीत पाहिजे असेल तर चटणी जास्त टाका, जे पण जास्त टाकू नका. पाहिजे असेल, चमचमीत पाहिजे असेल तर चटणी जास्त टाका, जे पण जास्त टाकू नका. जिरं, तीळ, खोबरं. भाजून परतून हो ठेवलेलं असतं ते पाणी थोडं ह्यात टाकायचं. आपल्याला जर खूप हवं असेल तर शिजवलेलं मटणातलं पाणी थोडं टाकायचं ह्याच्यात. मिनटं झाकून ठेवायचं. नंतर जर हे झालं तर लगेच गाळून आपण हे टाकायचं, पिशव्यात टाकायचं.
तुमच्यामध्ये ॲक्च्युली तरी चालू आहे.
काय हे चालूच आहे.
मी चालू ते सांगतो.
तर हे मिक्स करून झाल्यानंतर फक्त 2 मिनिटं छानशी वाफ काढायची.
कामाने चालूच आहे.
आणि त्यानंतर आपलं मस्त असं हे चिकन शिजून तयार झालेलं आहे.
सारं पण.
तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तर ही गब्बर दादाची रेसिपी आहे चिकनची. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.